विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईफमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चंदगड तालुक्यातील सर्वात मोठे गाव म्हणून ओळख असलेले kudnur गाव सध्या वेगळ्या कारणाने चर्चेत येत आहे आणि ती चर्चा म्हणजे kudnur येथील कुमार व कन्या विद्या मंदिर तसेच सिद्धेश्वर हायस्कूलच्या संयुक्त विद्यमानाने शैक्षणिक अभ्यासासोबत शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी स्वरक्षणाचे धडे गिरवत आहे. देशात शालेय मुलांची व मुलींची स्वरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असताना स्वतःचे रक्षण स्वतः कसे करावे यासाठी शालेय शाळा व्यवस्थापन समितीने शाळेमध्ये एक खाजगी शिक्षकाची नेमणूक करून त्यांच्यामार्फत कराटे प्रशिक्षण वर्ग शाळेतील सर्व मुलांना दिले जात आहे आणि असे उपक्रम राबवणारी चंदगड तालुक्यातील पहिली जिल्हा परिषद शाळा आहे. आता गेली 3 महिने हा उपक्रम शाळेमध्ये चालू आहे आणि तो कायम असाच चालू राहणार याची ग्वाही शाळा व्यवस्थापन कन्या व कुमार विद्या मंदिरचे अध्यक्ष दिग्विजय खवणेवाडकर, ईश्वर गमडी व सुरेश पवार सावकार यांनी दिली. 22/11/2024 रोजी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत मुलांना कराटे ड्रेसचे वितरण करण्यात आले. ड्रेस वितरणाच्या वेळी प्रास्ताविक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष ईश्वर गमडी यांनी केले. अध्यक्षीय भाषण दिग्विजय खवणेवाडकर यांनी केले व मुलांना कराटेचे महत्त्व काय आहे ते पटवून दिले. अध्यक्ष सुरेश पवार यांनी सांगितले व आभार मेहबूब मुल्ला यांनी केले.
2.